नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा आणि आज आपण पाहतोय मस्त अशी हिरव्या बा हिरव्या हरभऱ्याची भाजी करणार आहोत. मस्त असे घाटे हे बघू शकता मी काढून घेतलेले आहेत. एका ढा असे दोन ढाळी आणलेले मोठे मोठे जुडी आणलेले त्याच्या सोलून घेतलेत आणि आता ह्याला काय करायचं आपल्याला सोलायचं आहे. इथे मी यांना सोलून घेणार आहे आणि सोलल्यानंतर बघू शकता एका घाट्यामध्ये म्हणजे एक सोलल्यानंतर त्याच्यामध्ये एकच असं निघते दाणा आणि एवढे मस्त ही जी आमटी बनते. तर आपण रस्सा भाजी बनवणार आहोत याची. तर सर्वप्रथम काय करणार आहे, याच्या अशा प्रकारे मी हे सोलून घेते. एवढी जबरदस्त लागते चवीला ही भाजी. आमच्या पद्धतीने तुम्ही ही बनवून पहा, एका वेगळ्या पद्धतीची ही रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मी ते हे सर्व सोलून घेते. इथे आपण वाटीभर हरभरे मी इथे मस्त अशी हिरवेगार वाटाणे सोलून घेतलेत. तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी कढई ठेवले आणि आता आपल्याला काय करायचं, जो आपण हरभरा सोलून घेतलाय तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि मस्त असा याला थोडासा भाजून घ्यायचा. हे बघा, मस्त असा हिरवागार हरभरा तुम्ही या पद्धतीने भाजून बनवून घ्या आणि पूर्ण रेसिपी बघा कशी बनवली जाते. आता तर हे भाजला जातोय, तर आपण काय करूया, इथे इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलंय आणि त्याच्यामध्ये मी घालणार आहे, इथे बघू शकता दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडासा कढीपत्ता घेतलाय, सुकं खोबरा आहे थोडंसं क कटिंग करून घेतलं ना, अद्रकचा तुकडा, हे मी याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. सोबत इथे आपण थोडीशी कोथिंबीर घालतोय. ओली कोथिंबीर मी इथे घेतली आहे, एक मुठभर असेल, तिला मी अशी बारीक मोडून तोडून घेते हातानेच आणि तीही याच्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला. आणि याचं आपल्याला काय करायचं आहे, वाटण तयार करून घ्यायचं एक. इथे बघू शकता आपला हरभराही मस्त असा भाजला गेलाय. त्याच्यामुळे काय होतं, जी आपली भाजी आहे त्याची चव खूप जबरदस्त अशी चांगली लागते. त्यामुळे तुम्ही नक्कीच अशी रेसिपी बनवा. ते मी आता काढून घेते थंड करायला. हरभरा इथे मी काढून साईडला घेतलाय आणि आपलं वाटणही रेडी झाले. हे बघू शकता, पाणी घालून थोडंसं मी असं त्याला एकदम बारीक पेस्ट करून घेतलेला आहे. कढईमध्ये इथे मी आता तेल घालून घेते. तर दोन चमच आपल्याला तेल घालायचं आहे. इथे पाहू शकता मी एक घातलेला आहे आणि हा दुसरा जो आपल्या घरचा डेलीचा चम्मच असतो त्याने जे आपलं खायचं तेल असतं ते घातलेलं आहे दोन चम्मच. आता आपल्याला याच्यामध्ये जे वाटण करून घेतलंय मिक्सरमध्ये ते भांड्यामध्ये ते घालून घ्यायचे, घालून घेऊया. इथे आपण तिखटानुसार मिरचीचा वापर करू शकता, तुम्ही रेड चिली पावडरचा वापर करू शकता. इथे मी एक चमच आमचा घाटी मसाला वापरते.
अर्धा चमच घरी बनवलेला हा घरगुती आहे गरम मसाला तो वापरलेला आहे. मीठ आहे ते चवीनुसार घालायचं आहे. मी इथे एक चम्मच घालते, तुम्ही तिखट आणि मीठ तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. मसाला एक वेळ आपण मस्त असं हलवून घेऊया. आणि आता काय करायचं, मसाला आपल्याला तेलामध्ये तिखट वगैरे चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं, म्हणजे रेड चिली पावडर वगैरे. त्याने काय होतं, आपल्या आमटीला मस्त असा लाल कलर येतो, म्हणजे आपलं होतं ना तर्री येते असा मसाला तेलात भाजल्यामुळे. आता आपण इथे जे भाजून घेतलेले हरभरे आहेत ते घालतोय. पूर्ण असं हलवून घेऊया मिश्रण. इथे मी अर्धा लिटर पाणी घालते, जेणेकरून आपला हरभरा ओला हरभरा आहे तो शिजला गेला पाहिजे. तुम्ही पाणी तुमच्या ह्याने मेंटेन करू शकता, म्हणजे कंटेंटन्सी मेंटेन करू शकता, किती किती पातळ किंवा किती घट्ट हवं या अंदाजे. हे बघू शकता मस्त, आहा काय जबरदस्त सुगंध सुटलाय. आता याला आपल्याला मस्त असं दहा ते पंधरा मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. मिनिट्स झालेत आणि मस्त असं आपली हिरव्या वाटाण्याची आमटी तयार झाली. अगदी मस्त अशी रसरशीत, तिखट आणि टेस्टीही आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. मस्त अशी ही हिरव्या हरभऱ्याची भाजी आमटी तुम्ही नक्की करून पहा. ह्या पद्धतीनं तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका.